नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी विमा भरलेला असेल तर तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये विमा भरलेला आहे, तसेच जे C S C V L E आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेले आहेत अशामधील काही शेतकऱ्यांचे फॉर्म हे रिव्हर्ट करण्यात येत आहेत. रिव्हर्ट का करण्यात येत आहेत आणि याचं सोल्युशन काय आहे याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशनला ऑल ओव्हर सेट करायला विसरू नका.
तर काही शेतकऱ्यांना असा एस एम एस येत आहे, नमस्कार, त्यानंतर शेतकऱ्याचं नाव, जी जमिनीची कागदपत्रे ऑब्लिक बँक तपशिलामध्ये त्रुटी असल्यामुळे आपला पीक विमा अर्ज क्रमांक आपले सरकार सेवा केंद्राला परत पाठवण्यात आला आहे. कृपया त्रुटी दुरुस्तीसाठी योग्य कागदपत्रे लवकरात लवकर संबंधित केंद्रामार्फत सादर करावे, म्हणजे आपल्या पॉलिसीबाबत उचित कार्यवाही करणे शक्य होईल. धन्यवाद. P M F B Y. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांच्या अर्जामध्ये काही त्रुटी आहे, ज्यांचं सामायिक क्षेत्र आहे आणि त्यांनी शपथपत्र जोडलेलं नाही किंवा काही शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट किंवा सातबारावरती नावामध्ये मिसमॅच आहे, अशा शेतकऱ्यांना हे असे एस एम एस येत आहेत. आता ज्या शेतकऱ्यांना असा एस एम एस आलेला आहे त्यांना काय करायचं आहे, त्यांनी ज्या आपले सरकार सेवा केंद्रामध्ये अर्ज भरला आहे त्यांच्याकडे जायचं आहे आणि C S C V L E यांनी काय बी वाय वेबसाईटवर यायचं आहे. तुमच्या सी एस सी लॉग इनमधून लॉग इन केल्यानंतर आपल्याला प्रधानमंत्री फसल विमा खरीप सीझन दोन हजार पंचवीस सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे आणि ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला Reverted application या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचे जे अर्ज रिव्हर्ट आलेले आहेत हे तुम्हाला इथं दाखवले जातील. रिव्हर्ट आलेल्या अर्जांना तुम्हाला काय त्रुटी आलेली आहे हे अगोदर समजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. अर्जाला सिलेक्ट करून अटॅच डॉक्युमेंट या पर्यायावरती क्लिक करून इथं तुम्हाला ते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. आता या शेतकऱ्याचं सामायिक क्षेत्र असल्यामुळे यांनी शपथपत्र अपलोड केलेलं नव्हतं, बॉन्डवर साध्या कागदावर फक्त शपथपत्र अपलोड केलेलं होतं, त्यामुळे त्यांचा अर्ज रिव्हर्टमध्ये टाकण्यात आलेला आहे. तर आता हे डॉक्युमेंट कोणकोणते अपलोड करायचे, चला मग पाहूयात. डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे हे तुमच्या लक्षात आलं असेल. रिव्हर्टेड फॉर्ममध्ये जायचं आहे आणि फॉर्मवरती क्लिक करून अटॅच डॉक्युमेंटवरती क्लिक करून तुम्हाला P D F documents upload करायचे आहेत आणि सबमिट करा. तर C S C V L E यांनी काय करायचं आहे पहा, खरीप दोन हजार पंचवीसमधील काही फॉर्म रिव्हर्ट आलेले आहेत, कृपया हे form P M F B Y साईटवर रिव्हर्ट ऑप्शनमध्ये चेक करून आवश्यक दुरुस्ती करून पुन्हा सबमिट करावेत. सामायिक खाते रिव्हर्ट झाल्यास शेतकऱ्यांकडून शंभरच्या बॉन्डवर नोटरी करून घ्यावा, त्यासोबत सात बारा जोडून अपलोड करावा. जर तुमचं क्षेत्र सामायिक असेल तर त्यासाठी शेतकऱ्यांनी शंभरच्या बॉन्डवर नोटरीकडून एक शपथपत्र घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत सात बाराही जोडायचे आहे. शपथपत्राचा नमुना हे तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरही मिळून जाईल, त्याचाही नमुना मी तुम्हाला शो करतो.
व्यक्तिगत खाते जर रिवर्ट झाले असेल तर तुम्हाला काय चेक करायचं आहे, पासबुक, आधार आणि सात बारावरील तीनही नावामध्ये काही तफावत आहे का हे चेक करायचं आहे. जर नावामध्ये तफावत असेल तर त्यासाठी तुम्हाला शंभरच्या बॉन्डवर ॲफिडेविट करून घ्यायचं आहे आणि ॲफिडेविटमध्ये स्पष्ट नमूद करायचं आहे की वरील तीनही दस्तावेजातील व्यक्ती हा एकच आहे. सर्व कागदपत्रे व्यवस्थित अपलोड करावीत. काही यामध्ये शंका असेल तर तुम्ही विमा कंपनी तालुका प्रतिनिधीशीही संपर्क करू शकता. आता सामायिक क्षेत्रासाठी जो फॉर्मॅट आहे तो असा आहे. जर सामायिक क्षेत्र असेल तर त्या सामायिक क्षेत्र खातेदाराने काय करायचं आहे, हा जो फॉर्मॅट आहे हा शंभरच्या बॉन्डवर टाईप करून घ्यायचा आहे आणि याला नोटरी करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला ही पूर्ण माहिती टाईप करूनच घ्यायची आहे आणि जे सहखातेदार असतील त्यांची सहमतीसाठी सही किंवा अंगठा घ्यायचा आहे. हे डॉक्युमेंट स्कॅन करायचं आहे तुम्हाला शंभरच्या बॉन्डवरील आणि सोबत सात बारा जोडून अपलोड करायचा आहे. आणि जर व्यक्तिगत खात्यासाठी जर रिव्हर्ट आलेला असेल तर तीनही डॉक्युमेंट्सवरचं तुमचं नाव सेम आहे का चेक करायचं आहे. सात बारा, आधार आणि बँक पासबुक यावरील नावमध्ये मिसमॅच असेल तर त्यासाठी तुम्हाला शंभरचं एक ॲफिडेविट द्यायचं आहे आणि डॉक्युमेंट्समधून ते अपलोड करायचं आहे. तर असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. आता तुम्हालाही असा प्रकारचा एस एम एस आलेला आहे का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आला असेल तर लवकरात लवकर ही तुमची कागदपत्रे री-अपलोड करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.